हे बबी, हे राजा, चल ना झोपाय, झोपाय चल, चल ना बाबड्या. हा काय हा झोपाय चल म्हण, चल झोपाय बबी. हे राजा चल झोपाय, चल झोपाय, चल चल बाबा उठ, चल ना. पाऊस चालू आहे बाळा, पाऊस चालू आहे ना खाली, बघितलं ना तू? हां आहे ना पाऊस बबी? हां चल उठ, झोपाय चल, उठ चल झोपाय चल ना बाळा, चल झोपाय उठ Babdya. हे राजा, बबी, Babdya, ए बाळा झोपाय चल म्हणून, हो काय होय, चल उठ. अरे ऐक ना, पाऊस आहे, सकाळी जाऊ ना आपण. नाही स सकाळी जाऊ, सकाळी सकाळी जाऊ ना फि ह्याला फिरायला. आता पाऊस चालू आहे बाळा. ए बबी ऐक ना, अरे ऐक तू माझं, उठ उठ, चल चल चल, बरं चल. आईला बोलू ना मी बाबडी आहे, तिला सांगू का? सांगू का तिला? ह्याला झोपायचं नावच घेत नाही हा, काय करायचे, अवघड परिस्थिती सर. चल घरात, घरात चल, झोपाय चल. आईला बोलू का? सांगू का तुझ्या आईला? मग सांगतो मग तू झोपा येत नाही म्हणून. सांगू का? सांगू सांगू का बबे? सांगू का? सा मग इतकी वेळ झालं मी बोलतोय, चल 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 चल. तिला बोलवायला लावू का मग? हां
येऊ का?
तू ती आली बरं का बाबड्या, बबे ये ना ती. मी किती बोललो ना अजिबात ऐकत नाही.
भगवान शुक्रवार पेठ कुठं आली खरडा?
बब्या चल ना बाळा, ऐक ना मी काय म्हणतो, तू हुशार आहे ना? मग हुशार आहे ना तू बाळ, असतो ना हुशार. विषय हा आहे की ह्याला जर बाहेर ठेवलं ना झोपेतून बेडरूमच्या, तर हा कुटाने करतो.
ते एवढं पाहिजे.
ते बघ बघ बरं बाब्या, चल झोपाय. ह्याला झोपायचंच न का म्हणते अजिबात. खेळायला देऊ का तुला काही? बरे आईला सांगू का?
हे अशा कुठाने करतं काय नाही काही, म्हणून त्याला झोपायचं म्हणतोय. मग अजिबात ऐकायला तयार नाही माझं. बाबड्या ऐक, एक मिनटं ऐक ना, थांब ना एका जागा उभा राहा की जरा. काय पायात तुझ्या भिंगरी असल्यासारखं करीत असतो त्या. चल उठ, चल चल बाळा झोपाय चल. हां आईला सांगू का मग? तिला बोलू का? आईला बोलू? हं काय हो, हे याला बोलव ग बागू, ह्याला बोलव. माझं ऐका नाही. हा चल की, ती बोलवती जात आता. चल की आता ती बोलवती ना, बोलव त्याला, आवाज दे.
Babdya
आता बघ लगेच कान बघ, बोलव ना
आला का बबी?
आता. आता येणार का नाही? येतो का नाही आता? नाही दे आवाज अजून एकदा.
काय दिलं माहिती?